नमस्कार मंडळी, Mi_Nashikkar या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज बघूया चमचमीत असा पोटभरीचा उपवासाचा पदार्थ आणि यासोबत बटाट्याची भाजी कशी बनवायची हे सुद्धा पाहणार आहोत. अतिशय चविष्ट आणि झटपट तयार होणारा पदार्थ. चला तर मग कसे बनवायचे ते बघूयात. इथे मी वरई आणि साबुदाण्याचे पीठ घेतले आहे. तुमच्याकडे पीठ तयार नसेल तर तुम्ही 1 वाटी वरई आणि 4 टेबलस्पून साबुदाणा घेऊन मंद आचेवर भाजून मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. माझ्याकडे पीठ तयार होते म्हणून मी तेच घेतले. 3 ते 4 हिरवी मिरची आणि एक उकडलेला मोठा बटाटा घेऊन मिक्सरला बारीक करून घेतले. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 2 वाटी पीठ मी घेतले आहे. त्यात हिरवी मिरची आणि बटाट्याचे जे वाटण आपण तयार करून घेतले ते घालून घेऊ. तुम्ही पिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे 4 व्यक्तींसाठी बनवत आहे. यातच आपण 1 टेबलस्पून जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जिरे उपवासाला चालत नसेल तर नाही घातले तरी चालेल. थोडे थोडे पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घेऊया. मिश्रण हे जास्त पातळ किंवा घट्ट नको. बॅटर आपले तयार आहे. 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवूया.
तोपर्यंत चटपटीत बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. कढईमध्ये तेल घेतले आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपही घेऊ शकता. तेल गरम झाले, जिरे घालायचे. नंतर बारीक कापलेली हिरवी मिरची घातली. मिरचीचा कच्चापणा गेला, लगेचच उकडलेला बटाटा चिरून घातला. एखाद मिनिट परतले की चवीनुसार मीठ आणि 2 चमचे भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. 5 मिनिटांसाठी चांगले परतून घेऊया. तयार झाली आपली उपवासाची बटाटा भाजी. बॅटर हे छान मुरलं गेलं. तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर पाणी घालून पातळ करू शकता. गॅसवरती पॅन किंवा डोसा तवा ठेवून नंतर तवा गरम झाला की तव्याला थोडे तेल लावून घेऊया. तव्यावर बॅटर टाकून डोसा करतो तसा डोसा किंवा धिरडे करून घ्यायचे. वरतून थोडे तेल सोडून 1 मिनिटासाठी झाकण ठेवावे. झाकण ठेवल्यामुळे डोशाला क्रॅक जात नाही. एखाद मिनिट झाला की वरच्या साईडने डोशाला तेल लावून डोसा हा आपण पलटी करून घेऊया. खालच्या बाजूनेही 1-2 मिनिटासाठी आपण याला शिजवून घेऊ. तुम्हाला जर डोसा कडक हवा तर तुम्ही मंद आचेवर याला शिजवा. तुम्ही बघू शकता इथे आपला डोसा दोन्ही साईडने छान असा भाजून तयार आहे. याच पद्धतीने मी इथे पूर्ण डोसे तयार करून घेणार आहे. याच पद्धतीने सर्व डोसे तयार करायचे. तुम्ही इथे बघू शकता डोशाला छान अशी जाळी पडली आहे. या बॅटरमध्ये मध्यम आकाराचे 15 ते 16 डोसे तयार होतात. तुम्ही हे उपवासाला चालणाऱ्या कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.